Palghar तारापूर MIDC मध्ये भंगार माफियांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. बँकेनं जप्त केलेल्या किंवा बंद पडलेल्या ज्या कंपन्या आहेत त्यात भंगार माफियांनी डल्ला मारलाय आणि कोट्यवधी रुपयांचा भंगार लंपास केलेला आहे. हे भंगार चोराला पोलिसांनी अक्षरशः एखाद्या चित्रपटातल्या दृश्याप्रमाणे पाठलाग करून पकडलेला आहे आणि त्याच्या मुसक्या आवळल्या. तारापूर MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अस्बर यांनी चोराचा पाठलाग केला आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं.
थक गया था बाथरूम करने उधर, आप लोग को देखा।
तर तारापूर MIDC मध्ये ही दृश्य आपण बघतोय. पालघरच्या तारापूर MIDC मध्ये जे भंगारासाठी ठेवलेलं सामान आहे त्या सामानावरती डल्ला मारणारा जो चोर होता त्या चोराला पोलिसांनी अक्षरशः धावत धावत जाऊन पकडलेला आहे. त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि हा सगळा प्रकार जो आहे तो कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झालेला आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
थक गया था बाथरूम करने उधर, आप लोग को देखा डर गया।
बोईसर येथील तारापूर MIDC मध्ये अनेक कंपन्या बंद पडलेल्या आहेत. अशीच एक कंपनी या तारापूर MIDC मधली A/5 या ही कंपनी आहे आणि बँकेने कोर्टाच्या आदेशानुसार ही सील केलेली आहे. मात्र अशा बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये भंगार माफियांना लूट लावलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणचं जे कंपन्यांमधलं भंगार आहे ते खुलेआमपणे आणि रात्री चोरलं जातं. अशाच पद्धतीची चोरी होत असल्याची या ठिकाणी माहिती आम्हाला मिळाली होती आणि याबाबतची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना दिल्यानंतर त्यांनी तात्काळ या ठिकाणी एक पथक पाठवलं आणि पोलिसांनी पाठलाग करून एका आरोपीला अतिशय म्हणजे फिल्मी स्टाईलने हा पाठलाग झालेला होता, थरारक पाठलाग करण्यात आला आणि पोलिसांनी एका आरोपीला पकडलं आहे. आणि अशाच पद्धतीने अनेक कंपन्या ज्या बंद पडलेल्या आहेत त्या बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये सद्दाम नावाचा एक भंगार माफिया आहे आणि त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरी केली जाते आणि हे सर्व भंगार विकून कोट्यावधी रुपये कमावले जातात. काही स्थानिक अधिकारी असेल किंवा कोणी असतील त्यांना त्यांच्याशी संगनमत देखील केलं जात असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या भंगार माफियांना आळा घालण्याची मागणी होत आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, बोईसर, तारापूर MIDC.